नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जरा तब्येत बरी नसल्यामुळं आपलं म्हणलं घरीच बाग बनवू, एक स्टोरी सांगू. <clears throat> आजची जी कथा आहे ती बघण्यासाठी आपल्याला जायची कोल्हापूर जिल्ह्यात. कोल्हापूर जिल्ह्यातला हातकणंगले नावाचा तालुका आहे आणि त्याच्यामध्ये हिंगणगाव या ठिकाणची काढलेली स्टोरी आहे. आणि ह्या स्टोरीतून तुम्हाला सांगतो भरपूर काही घेण्यासारखं आहे, फक्त घेणारा पाहिजे. आणि ज्याने आपलं जीवन पतंग नाही का तुटती, दोर तुटल्यावर कशी कशी पण इडीवाकडी फिरती, उलट्या पालट्या कोलाटोट्या घेऊन झाडाला गुंतून बसती, ताराला गुंतून बसती, तशा प्रकारचे जेवण सोडून दिले ना त्यांच्यासाठी हा विषय नाही. पण ज्यांना खरंच आयुष्य सुखी समाधान जगायचे आणि आपल्या लेकराबाळांच्याकडं थोडंसं चार पैसे कमवायचे आहेत किंवा त्यांच्याला खऱ्या अर्थाने जगायचे, त्यांच्यासाठी ही स्टोरी आहे. प्रकाश शेखर हदिमनी, हा जो प्रकाश आहे हा वय वर्ष 35, बायको नांदत नव्हती, रंडका होता, त्याच्यामुळं गावात यायचा, पहिल्यांदा आकडा लावायचा. आकडा म्हणजे ते एक जुगाराचा प्रकार आहे, तो आकडा लावायचा, पत्ते खेळायचा, ही जुगार ही असले नाद त्याला. बरं मग ही फुकट होत होते का? अजिबात नाही. तर कमवायचा बी, वाकडे तिकडे कामं करायचा, कधी चांगली, कधी एक नंबर, कधी दोन नंबर, इकडचं पार्सल तिकडं, तिकडचं पार्सल इकडं, कधी ड्रायव्हिंग करायचा, कधी कंपनीत कामाला जायचा एखाद्या, असं. पण पैसे चार पैसे आले, पगार झाले की ह्या गोष्टी तो उडवायचा. अशा प्रकारचा उडानटप्पू माणूस. आणि बायकांना पोरं घरी काय नसलं ना, तुम्हाला सांगतो, एकटा माणूस आणि बायका पोरावाला माणूस आहे, दोन्हीत लय मोठा फरक आहे. माझं तर म्हणणं आहे, देशाचा पंतप्रधानसुद्धा बायका पोरांच्यावाला पाहिजे होता. काय होतं माहिती आहे का, की संसार काय असतो, किती महागाई, त्याला जाणव चटकन बसतात त्या माणसाला, असं आहे म्हणजे थोडं. पण ते एकट्याचे म्हणल्यावर ती काय अवघड आहे मग, ती असं ती प्रपंच माणसं त्या लोकांना कळत नाही, असा विषय. आता हा जो पक्या आहे हा पक्या इकडं तिकडं होऊन राहायचा. पण आता एवढं सगळं करत असताना पोटाला हाताला काम मिळतंय, पोटाला गाजभर अन्न मिळतंय आणि मेंदूला जुगार मिळते या, त्यातून कधी चार पैसे येतात, कधी 10 वेळा जातात, एकदा येतात, असं चालू असताना पोटाखालची भूक कशी बागायची त्याच्यासाठी तो थोडा प्रयत्नात होता, त्याच्यासाठी तो हुंडरत होता, हुंगत होता इकडं तिकडं, कुठं आपला आकडा बसतोय का, कुठं आपला आकडा बसतोय का, असं त्याचं चाललं होतं. आणि आता प्रत्येक गावात तुम्हाला सांगतो, चार दोन तरी स्त्रिया कोण निराधार असतं, कोण सांभाळत नसतं आईबाप, मग नवरा सांभाळत नसतो, किंवा काहीचा नवरा वारलेला असतो, काहीचा नवरा भयंकर आजारी असतो, असं असतात. आणि सगळ्यात म्हणजे टार्गेट ह्या गरीब घरातल्या स्त्रियांना केलं, त्यांच्या हातावर पोट आहेत बा, कामाला गेल्याशिवाय गत्यंतर नाही, अशा अशा स्त्रियांना टार्गेट केलं जातं. तर ह्यानी ह्याला एक सापडली बा तिथं, आता ही जी रुपाली नाव आहेत, ह्या रुपालीचे त्या दोन मुलं आहेत आणि ती मूळची सातारा जिल्ह्यातील वाळवा तालुका आणि बागणी हे तिचं माहेर आहे. पण त्या माहेराला तिने तिची दोन मुलं आहेत, ही तिथं ठेवलेली आणि ती घटस्फोट, ते कायदेशीर घटस्फोट झालेला होता तिचा दोन मुलांच्या नंतर. कोर्टाने जबाबदारी मुलांची तिच्याकडे दिली ती पोटगी मिळते नवऱ्यापासून. विषय संपला होता सगळा, पण मुलं तिने आईबापाकडे ठेवली शाळेला तिथं असल्यामुळं. आणि ही त्या हिंगणगावमध्ये आलती. आता ह्यांची नजरानजर झाली, थोडं प्लस शेजारी मायनस पॉईंट गेला, बोलणं चालणं वाढलं. मग हा पक्या तिला म्हणला, रुपालीला म्हणला, आपण जर ठरवलं मनात, तुला एक चेष्टा नाही घेतो, काय लय सिरियसली घेऊ नको, पण मनात जर ठरवलं की राजा राणीसारखा आपला प्रपंच होऊ शकतो, एकदम सुंदर. म्हणला तर मला काय नाही, तुला काय नाही, आणि त्या मुलांना मी आपलंसं करीन, मग भविष्यात आपण लग्न करू आणि एक चांगल्या प्रकारचा मी पती होईल बुवा, चांगल्या प्रकारचा नवरा होईल. आणि त्या रुपालीचं बी तसं काही चुकत नव्हतं. का माहिती आहे का, की स्त्री ही आधार शोधते, एकटी स्त्री थोडं असुरक्षित वाटतं तिला, बस कोण खात नाही पण खाणारी बी लई झाली आता, असा विषय असतो. आणि समाजाची नजर एकट्या स्त्रीकड आणि आपल्या नवऱ्याबरोबर राहणाऱ्या स्त्री याच्या बघण्याचा फरक असतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. आता हा विषय झाल्यानंतर ती थोडी स्वप्न बघायला म्हणले मला विचार करायला वेळ दे, अमकं तमकं ठरलं. म्हणले आता हिथं तर काय मला हिंगणगावात तर काय करायचं नाही विषय, पण आपण कामानिमित्त लक्ष्मी MIDCमध्ये जायला हरकत. लक्ष्मी MIDCतून जवळच 28 किलोमीटरवर, त्या ठिकाणी नोकऱ्याचे हे लागलेली जाहिरात, तिथे जाऊ. म्हणले मग असं कर ना, दोघं नोकरीला लागू तिथं, आपल्या पोरांचं आपल्या तुझ्या मापासून बी एखादं होईन, मला काही होऊन दे, मुलगा होऊन दे, मुलगा होऊन दे, आणि तू दोन बी आपल्याला तीन मुलांचं प्रपंच जबाबदारी म्हणले आपल्याला चार पैसे कमायला पाहिजे, दोघं काम करू. तिला पटलं, तिने होकार दिला. दोघं तिथून लक्ष्मी MIDCमध्ये आली. तिथे एक रूम भाड्याने घेतली. राजदीप खोत याच्या मालकीची ती रूम होती. त्या राजदीप खोतने ती रूम उघडून दिली. म्हणलं ह्या बघा भाडं महिन्याची महिन्याला डिपॉझिट फक्त 5,000 द्या, का तुम्ही भाडं भरून पडून गेला तर मी कोणाकोण वसूल करायचं. 5,000 डिपॉझिट मानला, ही भाडं ही चावी जाऊन द्या गाडी. त्याला तो कोणी विचार करीत नाही की 40 रुपयाचं मंगळसूत्र त्यांनी तिकडं बाहेर कोण ओळखतं. 40 रुपयाचं मंगळसूत्र घेतलं, त्यांनी गळ्यात घातलं, नवरा बायकोच वाटली, दोन गे वय बी जास्त असल्यामुळं काय संशयाला जागा नव्हती. झाला कार्यक्रम चालू इकडं. गिरणीची जशी मोटर फिरते तशी यांची बी मोटर फिरायला लागली इकडं. आता हे सगळं चालू असताना एक 8-10 दिवस गेले, 8च दिवस गेले फक्त.
हा तिकडे गिरणीची पाळी काढायचा, इकडे घरी येऊन शॉट काढायचा, सगळं सुखात चाललंय. पण होतं हे अनैतिक संबंधच होते, तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्या रुपालीची एक चूक होती की याची पूर्ण माहिती तिने घेतली नाही. बघा, एखाद्याचं यातून शिकायचं का आपल्याला, एखाद्याची जर तुम्ही थोडी ओळख वाढवत असाल, तो लय गोड बोलत असाल, नुसतं साखर किरकोळ आहे, नुसतं माधवानीच गोड बोलतो बाबा माणूस बाई पटवायसाठी, अजिबात तुम्ही त्याच्यावर बाळायचं नाही किंवा काय नाही. त्याची सखोल माहिती घेणं गरजेचं की हा कोण आहे, काय आहे, आपण एवढा सोन्यासारखा देह त्याचं अर्पण करणार आहे किंवा काय. हे बायांच्या चुका आहे, त्या बायांनी ते बघितलं पाहिजे की कोण आहे, काय आहे, त्याच्या सवयी काय आहेत, अमकं काय, तमकं काय आहे. 4-5 दिवस, 5-6 दिवस झाले की सातव्या दिवशी आता ते ह्यो आला जाग्यावर. म्हणजे जाग्यावर कसा की व्यसनाच्या आधार आरी, म्हणजे ह्याला दारू प्यायची सवय होती. दारू हा पिऊन घरी आला आणि पगार झालेला कळला की तिने थोडंसं पैसे, चार पैसे असले की हे थोडं आकडा लावतोय, ह्याच्या बसायचा, चहा करूस तर हे करूस तर वर हे कागद काढायचा, पेन काढायचा, गणित करायचा, गणित करायचा, गणित आकडेमोड करायचा. आता हे सत्ता बसणार आहे बरं का, आणि हे जॉईंट आणि डबल तिले अवघड गणित तुम्हाला कळायचं नाही. आता ते आपल्याला त्याला जायचं नाही, त्या मार्गात शिरायचं कशाला. आणि मग ही डबल बसणार आहे आणि ही जॅकपॉट लागणार आहे. ही असं ती बाया म्हणली काय करते बुवा हे, असं याडीबीड लागलं काय याला. पण ती गणितं सोडवायचं आणि ती पैसे लावायचा काहीतरी, असा विषय होता त्या मटक्याचा. ही म्हणली तू जरा एक एक नाटकं निघायला लागल्या, तू ते आकडा लावितोय, मटका लावितोय, पत्त्या खेळतोय आणि दारू बी पितोय, अवलाद नीट आहे का नीट राहणार तू जरा. आता ही वैतागलं, म्हणला मी पितो ही माझ्या हिमती पितो, मी मर्द येईन, माझ्या होटावर मिशा येतो, मी अमकं येईन तमकं येईन लागला. म्हणजे 8 दिवसातच बिनसायला सुरुवात झाली बरं का. आता पुढं तर लग्न बी करायचं आहे, अजून पोरगं व्हायचं, लय लय लाख लपडी. शिव म्हणला ते जाऊन दे, तू हे कर, स्वयंपाक कर, मला ड्युटीवर जायची. ती गेलं ड्युटीवर निघून. तुम्हाला सांगतो ह्याला एक दिवस थोडासा 4-5 हजार रुपयाचा आकडा लागला. पैसे आलं की ह्याने लगेच अर्ज टाकला. कारण ह्या वाईट आहे ना, की वाईटच असतं कायम, त्याच्यातून चांगलं निघत नाही कधी. माणूसच वाईट होता तो पक्या. त्यांनी लगेच अर्ज टाकला, मला प्रचंड छातीत वेदना निघत त्यात, मला ती सोनोग्राफी करायला जायची. ह्यांच्याकडे लय आयडिया असतात. मला 2-3 दिवस सुट्टी पाहिजे बा, कारण 5,000 आता उडवायला आहेत ना, आता 5,000 करायचं काय. रोज 1-1.5 किलो मटण आणायचा, दारूच्या बाटल्या आणायचा, आकडा तिकडं चालूची. ही 5,000 आकड्याचं फोकाटचं फोकाटचं फोकटमध्येच. ही आली संध्याकाळी घरी, बघती तो हात तराट झालेला फार पिऊन एकदम लाल होऊन त्याचं डोळं तो थोबाड सुजलेलं.
आईला म्हणली ही गणित अवघड आहे बाबा. तिने आल्या आल्या असल्या घाण शिव्या दिली, आला का मूत पिऊन, हां कुत्र्याचा मेला का गाढवाचा प्याला तू मूत, आला का मूत पिऊन म्हणलं की याचं बी टाळकं हाणलं. मानला माझ्या एवढा दाब द्यायला तू काय माझ्या लग्नाची बायको आहे का? आता बघा हे त्यो न बिगर पेता आयुष्यात बोलला नसता का, तर याला तिची गरज आहे, लक्षात घ्या. पण पेल्या माणसाचं आहे ना हे थोडंसं टाकतं, त्याचा कॉन्फिडन्स लेवल वाढते, काही होतं. तो म्हणला तू काय माझ्या लग्नाची बायको माझ्या एवढा दाब द्यायला, आपला कोण मालक नाही, मी मनाचा राजा आहे आणि 5,000 रुपये रोजचा कमावतो. आता ह्याला 50,000 याचा आकडेवारी गेला असत्या तवा कवा तरी पास लागलं याला. पण हे म्हणतो आपण रोज 5,000 कमावतो, रोज का पाच पान म्हणजे 5,000 कमावला असतं ना ते नेते मंडळांनी टॅक्स रूपातून येणाऱ्या पैशातून मोठे झालेच नसते. त्यांनी सगळे नेते मंडळी ती राजकारण सोडून इकडं मटकात लावत बसले असते ना, असं असतं ती. तिकडे पैसा जास्त आहे ना म्हणून ते तिकडे आहेत, विचार करा. मग शिव मला अजिबात नाही, तू मला पाहिजे तुम्हाला ते मला भाकर टाकून दे, मटण आणलेले कम दे, मला जेवायची. असं म्हणल्यावर शिनी बी काय त्याचा पट्टा काय लगेच ते काय हे नाही, म्हणजे लग्नाची बायको नाही आमकं, तुझी लायकी बी नाही आणि तू असं लग्न करत नाही, उद्यापासून तू तुझा उद्योग बघ, मी चालले तिकडं माहेराला जायचे म्हणल्यावर ह्याची लायकीन बिकीन काढल्यावर ह्याला लय राग आला. ह्यांनी एक दोन मुस्कळात हाणला. तिने पोळपट का काय होतं ती लाकडी म्हणजे चपात्या लाटायचं लाकडी पाटा म्हणजे पोळपटच म्हणतात त्याला आमच्याकडं तर. हां, ती असलं डोक्यात घातलं ह्याच्या खांद्यात इकडं दोघांचे असे दर दरा दरा तिथं ये आईचा ना बापाचा इकडे शेजार नाही इकडे शेजार नाही, ती खोलीत शनी इतक्या करकाचून त्या बाईचा गळा, त्या रुपालीचा गळा आवळला तुम्हाला सांगतो. आता शेवटी बाईची ताकद थोडी कमी पडली, तडफडून ती बाई मेली. आणि ह्याला ते दीड दोन क्वार्टर पेल्यामुळे याला मेळ नाही लागला. आपण काय करतोय कसं करतोय याचे परिणाम काय होत्यान. आता शिकडं गेलं की हातकणंगले पोलीस स्टेशनला मालकाने त्यांचा कार्यक्रम बघितला, ती बाई मरून गेली आणि हा पळून गेला. हे सगळ्यात महत्त्वाचं. ती बाई मरून गेली की ते लगेच Mahadev Khedkar police head constable आले, वस्तुस्थिती पाहिली, तो माणूस कोण आहे, CCTV काय ते झाले ते मिळतात का, कंपनीमध्ये गेले, त्याचा फोटो घेतला. पोलिसांनी आपापलं काम अगदी पद्धतशीरपणे केले. त्या बाईची बॉडी पोस्टमार्टमला PMला पाठवली, गळा वळल्याने मृत्यूचा रिपोर्ट आला. आता पोलिसांच्या समोर हे जे खेडकर साहेब आहेत ह्याच्याजवळ सांगतं की साला ह्यो पाक्या पकडायचा. पाक्याला त्यांनी असा खतरनाक ट्रॅप लावला, पाक्या पकडला गेला फक्त मोबाईल ट्रेसिंगमुळं. आणि तो कुठं पकडला तुम्हाला सांगतो, आळते म्हणून गाव आहे, ते हातकणंगले आणि पेठवडगाव हा रोड आहे, त्या आळते म्हणून गाव आहे, त्या आळते गावात त्या तिथं लोकेशन सापडलं. एका लांबच्या पाहुण्याला काय मावशी काकी कोण असन तिथं गेलता पाक्या, त्यांना ताब्यात घेतलं. ते आता ही जी घटना आहे ह्या घटनेतून आपण एक धडा घ्यायचा तुम्हाला सांगतो.
एखाद्याचं कुणाचं बी काय जुळवायचं असेल तर लोक आजकाल ते इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्या माध्यमातून नुसता चिकना चुकना फोटो बघणार, ती पॉलिश केलेली बाई आणि ती गडी बीत असलं ते मिक्सिंग करून कलर बिलर वाढवून ते असले फोटो, बाहेरातले कपडे ब्रँडेड स्टँडर्ड अमकं तमकं, हे पाहून एकमेकाच्या चॅटिंग करतात, हे पाहून एकमेकाच्या प्रेमात पडतात. पण ह्या दोघांनाही, त्या स्त्रीला आणि पुरुषाला किंवा मुलीला मुलाला दोघालाही माहीत नसतं की हिचं रेकॉर्ड काय आहे पाठीमागचं, ह्याचं रेकॉर्ड काय, ह्यांच्या काय सवयी, त्यांची माइंड कसं आहे काय आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला सांगतो, ह्याच्यातून तुम्ही वाचला ना तरच वाचणार आहे, नाही तर तुमची स्टोरी मी सांगणारच आहे. मला माझ्या डोक्यातच आहे, सोडायचीच नाही. स्टोरी अशी रंगून सांगतो, तुम्हाला सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रात तुमचा धिंगाणा करून टाकतो फार. फक्त हे जर ह्याच्यापासून वाचायचं असेल तर महिलांनी सुद्धा त्या बॅकग्राऊंड त्या माणसाचं काय आहे काय नाही त्याची सखोल माहिती घेतली पाहिजे. एक जरी ते चुकीच्या मार्गात असन, व्यसनाच्या मार्गात असन ना, तर ह्यांना जाऊन दे गाडी, ह्यांना जवळ करू नका, काय नका, ही सगळ्यात बेस्ट. आता हे सगळं घडत असताना बाई गेली जीवानिशी, हा गेला तुरुंगात, याचा तर काही संबंधच नव्हता, ह्यो काय बाप नव्हता. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की थकलेल्या आईबापांच्यावरती दोन मुलं आहेत, त्यांना वडीलही नाहीत आज आणि आई नाही, आणि ही पोरं अनाथ झाली. उद्या जर कोणी विचारते पप्पा काय करतात तर काही बोलू शकत नाही. त्या मुलीला जर म्हणलं ना आई काय करते, ती सुद्धा काय बोलू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे, त्यांचं त्यांनाच बघायचे. तुम्ही ना आम्ही कडेचे पाहुणार आहेत. ज्याचं त्याचं ज्याला त्यालाच बघावं लागतं, हे तुम्हाला पण माहिती. तुमच्या वेळ आलं, टाईम आला ना, कुणी नाही कोणाचं. हां, आणि एकटंच जायचं. आजची स्टोरी जर व्यवस्थित वाटली ना तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.